हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Blemishes. ब्लेमिशेसच्या मराठीत अर्थ डाग होत आहे. ब्लेमिशेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has a blemish above her right eye. दुसरा वाक्य आहे, His reputation is without a blemish. तिसरा वाक्य आहे, Choose healthy fresh garlic without no blemishes. चौथा वाक्य आहे, A mole is a blemish on a person's skin.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.